नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठाच्या खमंग चवदार खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या. सकाळच्या नाश्त्यामध्ये अगदी दहा मिनिटात तयार होणाऱ्या या खमंग खुसखुशीत बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही खमंग खुसखुशीत बाजरीच्या पिठाची पुरी तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि यामध्ये दोन ते तीन मिरची चिरून घ्यायची आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे कोथिंबीर आणि मिरची बारीक केलेलं वाटण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये इथे आपल्याला एक कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये वन फोर्थ कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि एक तीन ते चार चमचे बेसन पीठ घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन ते चार चमचे बेसन पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे पीठ आहे ते एकत्र छान असे मिक्स होईल. आता एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला कडकडीत तेलाचे मोहन घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये ओतायचं आहे. आता सुरुवातीला इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि एक दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला हे तेलाचे मोहन या पिठाला छान असे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलाचं मोहन हे पिठाला चांगलं बसेल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे या पद्धतीने पिठाची मूठ तयार होत असेल तर हे तेलाचे मोहन याला छान असं बसलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला आपण कोथिंबीर आणि मिरची बारीक करून घेतलेली जी पेस्ट आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक दोन चमचे लाल मिरची पावडर इथे मी यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. अगदी चिमूटभर अशी हळद आपण यामध्ये घातलेली आहे आणि एक चमचा धने पावडर यामध्ये घातलेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता पुन्हा एकदा इथे आपण हे सर्व मसाले आणि हे वाटण हाताच्या साहाय्याने या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ चांगले मळून घ्यायचं आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पण पीठ मळताना इथे आपल्याला थोड्याशा कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये कोणाला बाजरीची भाकरी आवडत नसेल तर बाजरीची ही पुरी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. शरीराला अत्यंत उपयुक्त असणारी ही बाजरी, बाजरीच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या तुम्ही या नक्कीच खाऊ घालू शकता. आता इथे मी हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे आपल्याला पीठ छान असं भिजून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं असेल. आता इथे आपण हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यामधील एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोळा लहान मोठा घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. आता या पद्धतीने गोळा तयार केल्यानंतर आपण हा लाटून घेणार आहोत. इथे आपण पुरी लाटताना थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना इथे आपल्याला पिठाचा वापर अजिबात करायचा नाही. आता अगदी खूप पातळही नाही किंवा अगदी खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. आणि याच पद्धतीने इथे मी दोन ते तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एका ग्लासचा वापर केलेला आहे आणि या पद्धतीने या पुऱ्या छान अशा गोलाकारमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे एका डब्याचे टोपण असेल ते सुद्धा वापरू शकता.
आता साईडचे हे जे पीठ आहे ते आपण काढून घेणार आहोत. अशा एकसारख्या छान पुऱ्या इथे आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच या पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. पुरी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि एक दोन मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम इथे आपण कमी करून घेणार आहोत आणि मंद आचेवरती आपल्याला दोन्हीही साईडनी ही पुरी छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपली ही मस्त अशी खमंग खुसखुशीत बाजरीच्या पिठाची पुरी तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.